नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये टोमॅटोच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. टोमॅटोच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, झाडावरती कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये जेव्हा आपण हे टोमॅटोचे रोप लावतो तेव्हा कुंडीची निवड कशी करावी, तर एक रोप लावण्यासाठी कमीत कमी एक 12 ते 15 इंच एवढ्या आकाराचे एका कुंडीमध्ये जर तुम्ही रोप लावले तर रोपाची वाढ ही चांगली होते. कारण मोठ्या आकाराच्या कुंडीमध्ये झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्यांना वाढण्यासाठी ही जागा मिळते. झाडांच्या मुळ्या चांगल्या वाढल्या म्हणजे आपले झाड देखील हे चांगले वाढते आणि झाड चांगले वाढले म्हणजे आपले झाडावरती तितक्याच प्रमाणामध्ये फुले आणि फळेही लागत राहतात. त्याचबरोबर माती तयार करताना देखील ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी. म्हणजे जेव्हा आपण ह्या फळभाज्या लावतो तेव्हा माती तयार करताना ही 40% ही साधी माती, 30% मुरमाड माती आणि 30% कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत, म्हणजे त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत मिक्स करून अशा मातीमध्ये जर तुम्ही हे रोप लावले तर रोप चांगले वाढते आणि पुढे जाऊन त्याच्यावरती भरपूर अशी फुले आणि टोमॅटो लागण्यास मदत होते. टोमॅटोचे झाड हे जेव्हा 1 ते 1.5 फूट एवढे उंचीचे होते तेव्हा या झाडावरती काही कामे करावी लागतात. त्यामध्ये करायचे म्हणजे या झाडाला काठीच्या साहाय्याने हा सपोर्ट देणे गरजेचे असते, कारण याच्या ज्या फांद्या आहेत त्या नाजूक असतात, त्यामुळे उंच वाढत गेल्या की त्या मोडण्याची देखील ही शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारे काठीच्या साहाय्याने टोमॅटोच्या झाडाला हा आधार द्यावा. त्याचबरोबर टोमॅटोच्या झाडावरती ही कीड देखील लवकर लागते. त्यामध्ये जी काळ्या रंगाची जी कीड आहे किंवा हे जे सफेद रंगाचे पानावरती तुम्हाला डॉट दिसतात, अशा प्रकारची ही जी कीड आहे ती टोमॅटोच्या झाडावरती ही जास्त लागते. तर त्यासाठी सुरुवातीपासूनच महिन्यातून एकदा हा नीम तेलचा स्प्रे करावा, म्हणजे झाडावरती कीड ही लागणार नाही किंवा लागली असेल तर निघून जाईल. किंवा तुम्ही आपल्या घरामध्ये जो बेकिंग सोडा, हळद आहे त्याचा देखील कीटकनाशक म्हणून वापर करू शकता. तर 1 लिटर पाण्यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण चमचा बेकिंग सोडा हा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्याचा जर स्प्रे तुम्ही टोमॅटोच्या झाडावरती केलात तर झाडावरती कीड ही लागणार नाही. अशा प्रकारचे झाडावरती खताबरोबरच कीटकनाशकाचा फवारा करणे आवश्यक आहे, कारण कीड लागले तर झाडाची वाढ ही होत नाही. आता आपण झाडाला भरपूर फुले फळे येण्यासाठी झाडाच्या वाढीसाठी खत म्हणून ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ते म्हणजे ह्या लसणाच्या साली आहेत. लसणाच्या साली या झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशा आहेत, कारण याच्यामध्ये जे फॉस्फरस, मॅग्नेशियम, सल्फर यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात.
झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्याची वाढ ही या लसणाच्या सालीमुळे ही चांगली होते. झाडांच्या मुळांची चांगली वाढ झाली म्हणजे आपली झाडे देखील ही चांगली वाढतात. त्याचबरोबर लसणाच्या साली आहेत त्या खत म्हणून, त्याचबरोबर कीटकनाशक म्हणून देखील याचा चांगला फायदा होतो. तर हे खत तयार करण्यासाठी ज्या लसणाच्या साली आहेत त्या 2 दिवस या अशा प्रकारे पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आणि तयार झालेले जे पाणी आहे ते एखाद्या गाळणीचे किंवा कापडाच्या साहाय्याने गाळून घ्यायचे, कारण या पाण्याचा तुम्ही स्प्रे देखील हा झाडावरती हा करू शकता. आणि गाळून घेतल्यानंतर ह्या ज्या साली आहेत त्या फेकून न देता तुम्ही मातीमध्ये मिक्स करू शकता किंवा त्याच्यापासून अजून एकदा हे अशा प्रकारे लिक्विड खत तयार करून त्याचा वापर हा केला तरी चांगला फायदा होईल. आता हे गाळून घेतलेले जे पाणी आहे त्याचा वापर देखील डायरेक्ट न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजे एक मग जर पाणी तयार केले असेल तर त्याच्यामध्ये अजून 3 ते 4 मग हे पाणी मिक्स करायचे आहे, कारण तयार झालेले हे जे खत आहे ते थोडे स्ट्रॉंग असते. याच्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून आपण झाडाला देणार आहोत, ती कोणती आपण पुढे पाहणार आहोतच. पण झाडाला खत देण्याबरोबरच झाडाच्या या कुंडीतील माती देखील अधूनमधून म्हणजे एक 15 ते 20 दिवसातून अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी, म्हणजे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. टोमॅटोच्या झाडाला पाणी देताना कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत पाणी देणे हे आवश्यक आहे. कुंडीतील माती ही कधीही सुकू द्यायची नाही. आता आपण जे लसणाच्या सालीपासून पाणी तयार केलेले आहे त्याच्यामध्ये जी वस्तू मिक्स करणार आहोत ती म्हणजे ही राख आहे. लाकूड जाळल्यानंतर अशा प्रकारे ही राख तयार होते. राख ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण राखेमध्ये झाडावरती फुले फळे हे जास्त प्रमाणामध्ये येण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची म्हणजे जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते राखेमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर झाडांसाठी केलात तर झाडावरती भरपूर फळे लागतात. मात्र याचा वापर करताना देखील प्रमाणशीर करायचा आहे. म्हणजे हे आपण लसणाच्या सालीपासून तयार केलेले पाणी जर 1 लिटर असेल तर त्याच्यामध्ये फक्त अर्धा ते पाऊण चमचा एवढाच या राखेचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे ही राख या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून तुम्ही याचा खत म्हणून वापर करू शकता. त्याचबरोबर याचा कीटकनाशक म्हणून देखील हा वापर केला तरी चांगला फायदा होईल. तर अशा प्रकारे खत तयार करून एका झाडासाठी 1 ते 1.5 मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जर तुम्ही याचा वापर केला तर झाडाची वाढ चांगली होईल आणि झाड हे टोमॅटोनी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.